शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार संदीपान भुमरे यांच्या ड्रायव्हरच्या नावावर तब्बल 150 कोटींची जमीन असल्याचं एक प्रकरण सध्या चर्चेत आलंय. हैदराबादच्या Salar Jung या प्रतिष्ठित घराण्यातल्या वंशजानं भुमरेंचा ड्रायव्हर जावेद रसूलला hibanama म्हणजेच भेट म्हणून दिल्याची बातमी माध्यमांकडून देण्यात आली आहे. रसूलला इतक्या कोटींची जमीन भेट म्हणून कशी काय मिळाली, त्याचा आम्ही हैदराबादच्या Salar Jung घराण्याचा संबंध काय, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. परभणीतल्या एका वकिलांनी केलेल्या तक्रारीवरून आता आर्थिक गुन्हे शाखेकडून याबाबत चौकशी केली जाते. पण यामुळं संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे आणि त्यांचे चिरंजीव आमदार vilas Bhumre हे अडचणीत येणार का, असंही आता बोललं जातंय. यावर भुमरे पितापुत्रांनी प्रतिक्रिया दिली असून या प्रकरणाशी आपला काहीही संबंध नसल्याचं त्यांनी म्हटलंय. हे प्रकरण नक्की आहे काय? भुमरेंच्या ड्रायव्हर बाबत केलेल्या तक्रारीत नेमकं काय आहे? Salar Jung कुटुंबानं दिलेला hibanama असतो काय? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी हे प्रकरण समजून घेऊयात. Javed Rasool हा खासदार भुमरे यांचा ड्रायव्हर असून गेल्या 12 ते 13 वर्षांपासून तो भुमरेंकडे काम करतोय. त्यांचंच नाव या प्रकरणात घेण्यात आलंय. परभणीतले वकील मुजाहिद खान यांनी या प्रकरणाची तक्रार आर्थिक गुन्हे शाखेकडे केली आहे. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार संभाजीनगरच्या जालना रोडवरची दाऊदपुरा भागातली 3 एकर जमीन खासदार संदीपान भुमरे यांचा ड्रायव्हर जावेद रसूलच्या नावावर आहे. रेडी रेकनरच्या दरानुसार या जागेची सध्याची किंमत ही 150 कोटी रुपये असल्याचं सांगितलं जात आहे. हैदराबादच्या Salar Jung घराण्यातल्या वंशजांपैकी एकाकडून ही जमीन रसूलला मिळाली आहे. ही जमीन देताना Salar Jung कुटुंबियांकडून hibanama करण्यात आला, म्हणजेच गिफ्ट डीड किंवा भेट म्हणून ही जमीन त्यांनी रसूलला दिली आहे. पण याच गिफ्ट डीड बाबत परभणीचे वकील मुजाहिद खान यांच्याकडून आक्षेप नोंदवत तक्रार करण्यात आली आहे. मुजाहिद खान यांच्या म्हणण्यानुसार जावेद रसूलचा हैदराबादमधल्या Salar Jung कुटुंबियांशी किंवा त्यांच्या वंशजांशी कोणताही संबंध नाही. हिबानामानुसार फक्त रक्ताच्या नात्यातल्या व्यक्तींना कोणतीही वस्तू किंवा मालमत्ता भेट म्हणून देता येते. Javed Rasool हा Salar Jung कुटुंबियांच्या नात्यातला नाही, इतकंच काय ते दोघेही इस्लामच्या वेगवेगळ्या पंथांचे आहेत, असं वकील मुजाहिद खान यांचं म्हणणं आहे. मग असं असताना जावेद रसूलला Salar Jung कुटुंबियांनी इतक्या कोट्यवधी रुपयांची मालमत्ता कशी काय दिली, असा सवाल करत खान यांनी आर्थिक गुन्हे शाखेकडे आपली तक्रार दिली आहे. दरम्यान आर्थिक गुन्हे शाखेकडून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली जात असून पोलिसांकडून याबाबत माहिती देण्यात आली आहे. वकील मुजाहिद खान यांनी दिलेल्या तक्रारीनंतर या प्रकरणाची चौकशी सुरू करण्यात आल्याचं पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी माध्यमांना सांगितलंय. तर आर्थिक गुन्हे शाखेचे निरीक्षक संभाजी पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार सद्यस्थितीत Javed Rasool यांना त्यांच्या आयकर रिटर्न्सची माहिती, संपत्ती व उत्पन्नाचे स्रोत आणि त्यांच्या नावावर गिफ्ट डीड कोणत्या आधारावर झाली हे स्पष्ट करण्यास सांगण्यात आलंय. Salar Jung वंशज मीर मजहर अली खान आणि त्यांच्या 6 नातेवाईकांनी या हिबानामावर सह्या केल्याची माहिती सध्या पोलिसांकडून देण्यात आली आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडून Salar Jung कुटुंबियांनाही याबाबत नोटीस बजावण्यात आली आहे, पण त्यांच्याकडून अजूनपर्यंत कोणताही प्रतिसाद देण्यात आला नसल्याचं सांगण्यात येत आहे.
Salar Jung कुटुंबातील लोकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी याबाबत बोलायला नकार दिल्याची माहिती काही माध्यमांकडून देण्यात आली आहे. दरम्यान याबाबत आता भुमरेंचा ड्रायव्हर Javed Rasool यानंही माध्यमांसमोर येत प्रतिक्रिया दिली आहे. माझे आणि Salar Jung कुटुंबियांच्या वंशजांचे चांगले संबंध आहेत. माझे वडील आणि Salar Jung घराण्याचे नवाब यांचे खूप जुने संबंध आहेत. 15 ते 20 वर्षांचे संबंध आहेत. त्यांनी आम्हाला वेळोवेळी मदत केली आहे. माझ्या वडिलांनीही ते इथं यायचे तेव्हा त्यांना कागदपत्रांसाठी मदत केली आहे. आमच्या घनिष्ठ संबंधांमुळेच त्यांनी hibanama करून म्हणजेच बक्षीस पात्र म्हणून मला ही जमीन दिली आहे. इतरांसाठी ही कोट्यवधींची संपत्ती असेल, पण त्यांच्यासाठी ही गोष्ट साधी आहे. ते घरंदाज कुटुंब आहे, त्यामुळं माझ्यावरच्या प्रेमासाठी त्यांनी ही जमीन मला भेट म्हणून दिली आहे. या जमिनीशी खासदार संदीपान भुमरे किंवा आमदार vilas Bhumre यांचा तीळ मात्रही संबंध नाही. आर्थिक गुन्हे शाखेकडून होणाऱ्या चौकशीला मी पूर्ण सहकार्य करणार असल्याचं ड्रायव्हर Javed रसूलकडून सांगण्यात आलंय. याबाबत आमदार vilas Bhumre यांनीही आपली बाजू स्पष्ट केली आहे. हे प्रकरण आमच्या ड्रायव्हरशी संबंधित आहे. आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकानं माझीही चौकशी केली आहे. जावेद आमचा ड्रायव्हर असला तरी त्याच्याशी संबंधित गोष्टींवर आमचे नियंत्रण नाही. त्याच्या खासगी गोष्टींशी आमचा संबंध नाही. Salar Jung कुटुंबाशी संबंधित अनेक जण हैदराबादच्या निजामाकडे काम करत होते, त्यामुळं त्यांच्या कुटुंबाच्या नावे अनेक जमिनी आणि संस्था आहेत. हिबानामाला अधिकृत कागदपत्र मानलं जातं. जर त्याच्याकडे तशी कागदपत्र असतील तर तो त्याचा विषय, असं vilas Bhumre यांच्याकडून सांगण्यात आलंय. आता हे सगळं प्रकरण ज्यामुळं पेटलंय तो hibanama असतो काय ते बघूयात. मुस्लिम कायद्यानुसार हिबा म्हणजेच स्वेच्छेनं आपली मालमत्ता दुसऱ्याला देणं. हिबा हा अरबी शब्द आहे ज्याचा अर्थ भेट देणे असा होतो, ज्यामध्ये कोणत्याही आर्थिक देवाणघेवाणीशिवाय किंवा परताव्याशिवाय संबंधित व्यक्ती आपला मालमत्तेचा ताबा दुसऱ्या व्यक्तीला देऊ शकते. या मालमत्तेत घर, जमीन, दागिने अशा गोष्टींचा समावेश होतो. आता हा करार जेव्हा लेखी स्वरूपात होतो त्यावेळी त्याला hibanama असं म्हणतात. मुस्लिम कायद्यात hibanama या संकल्पनेला विशेष महत्व आहे. कायदेशीर व्यवहारात गिफ्ट डीड किंवा बक्षीसपात्र मालमत्ता असे शब्द वापरत असले तरी काही वेळा हिबानामाचाही कायदेशीर उल्लेख आढळतो. आता hibanama करताना काही अटीही आहेत. हिबानाम्यात संपत्ती देण्यामागची कारणं काय आहेत हे सांगणं आवश्यक असतं. तसंच हिबानाम्यात संपत्ती देणाऱ्यानं कोणतीही अट, मर्यादा किंवा परतावा मागायचा नसतो. जो हिबा देत आहे ती मालमत्ता त्याच्या स्वतःच्या मालकीची असावी. तर जो हिबा घेणार आहे हा हिबा देणाऱ्याचा मित्र, नातेवाईक किंवा एखादी संस्था असं कोणीही असू शकतं. hibanama एकदा पूर्ण झाला की तो रद्द करता येत नाही. पण hibanama करताना कोणती फसवणूक झाली असेल तर न्यायालयामार्फत hibanama रद्द करता येतो. तसंच हिबा देणारा हा सुजाण असला पाहिजे. तसंच त्याला फक्त स्वतःच्या मालकीची मालमत्ताच हिबा म्हणून देता येते. ही मालमत्ता अस्तित्वात असावी आणि लगेच हस्तांतरित करण्यायोग्य असली पाहिजे. तसंच हिबा हा स्वेच्छेनं झालेला असला पाहिजे. कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीचा दबाव, फसवणूक किंवा जबरदस्तीनं हिबा करता येत नाही. 100 रुपयांपेक्षा जास्त मूल्य असलेल्या अचल मालमत्तेसाठी hibanama नोंदवणं हे इंडियन रजिस्ट्रेशन ऍक्ट 1908 नुसार बंधनकारक आहे. तसंच त्यासाठी योग्य ती स्टॅम्प ड्युटी सुद्धा द्यावी लागते. आता ज्या कुटुंबाकडून भुमरेंचे ड्रायव्हर Javed Rasool यांना hibanama म्हणून 150 कोटींची जमीन मिळाली आहे त्या Salar Jung कुटुंबाची माहिती जाणून घेऊयात.
Salar Jung कुटुंब हे हैदराबादमधलं एक अत्यंत प्रतिष्ठित कुटुंब म्हणून ओळखलं जातं. या कुटुंबाचा इतिहास 16व्या शतकापासून सुरू होतो. या Salar Jung कुटुंबानं ज्यावेळी हैदराबादवर निजामांचं राज्य होतं त्या काळात महत्त्वाची भूमिका बजावली होती. निजामाच्या राजवटीत 1720 ते 1948 पर्यंत Salar Jung कुटुंबाच्या अनेक पिढ्यांनी हैदराबादचे पंतप्रधान म्हणजेच दिवाण म्हणून काम केलंय. हे निजाम राजवटीतलं मोठं पद होतं. Salar Jung कुटुंबातील 5 सदस्य हे हैदराबादचे दिवाण होते. निजामांच्या काळात या कुटुंबाचं वास्तव्य हे दिवाण देवडी या राजवाड्यात होतं. Salar Jung कुटुंब हे निजामांच्या जवळ असलेल्या उमराए उज्जम या उच्च वर्गांपैकी एक होतं. निजामांच्या काळात Salar Jung कुटुंबाचं कला, साहित्य, सांस्कृतिक क्षेत्रात मोठं योगदान होतं. त्यामुळं हैदराबादच्या Salar Jung संग्रहालयात आजही या कुटुंबाच्या दुर्मिळ वस्तू संग्रहित आहेत. दरम्यान आता हे प्रकरण चांगलंच चर्चेत आल्यामुळं आर्थिक गुन्हे शाखेच्या तपासात नक्की काय समोर येणार, यामुळे भुमरे पितापुत्रांच्या अडचणी वाढणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.